हो, राम राम.
मी ग्रीन प्लॅन बाय तर्फे आपल्या शेतात आलोय आणि हे हे औषधाची तुम्हाला माहिती दिलो आणि औषधं देऊन गेलो.
हो. देऊन.
अं, तुमचं नाव सांगा. आज तारीख आहे अं, सोळा आहे का सतरा?
किती तारीख?
सतरा सर.
सतरा बारा दोन हजार पंचवीस.
हां.
मी एक महिन्याच्या पूर्वी तुमच्या पैसे आलतो.
आलतो ते लकडे साहेबाचं औषध दिल्यावर आम्ही तुम्हाला फरक दाखवतो.
हा हा फळ दाखवलं मी तुम्हाला दाखवलं आणि हे हे बाटल्या फवारा मामा आणि मी तुमची पुन्हा रेकॉर्डिंग घ्यायला येतो म्हटलं.
हां.
मग तुम्ही त्याच्या औषधाचे किती फवारण्या केलं न जर तुमचं नाव सांगा की.
येतो म्हणा. आमचं नाव राजेंद्र पंढरी हत्ती.
हं. हं.
मग ते तुम्ही सांगितल्या टेकलीनं आम्ही दहा दिवसाला पाणी देऊन औषध मारलो.
किती बाऱ्या मारलो?
अं, दोन फवारण्या केलो दहा दहा दिवसाला.
दो हा हा हा.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे दहा दहा दिवसाला दोन फवारण्या केलं.
मग अ, फरक काय काय वाटला ते फवारण्या केल्यावर?
फरक काय, आमचा कांदा नंबर एक आहे.
हा
कांद्याला आमचा नंबर एक आहे रिझल्ट.
ही औषध मारल्यापासून आम्हाला फरक पडला.
आमचा हरभरा, गहू, ज्वारी रिझल्टमध्ये आहे.
हा हा हा. एक नंबर मध्ये सगळं.
हा,
नंबर एक नंबरमध्ये ही तुमचे औषध अ,
हा हा
गव्हावर तांबरा पडलता की तवा
हा हा.
आमचं गहू सुद्धा भारी आले.
सर्वच गेला.
जा तिकडे जा.
हम्म
चिखले गहू सुद्धा, हरभरा सगळं
हा. म्हणजे लाल झाल्यालं
हम्म
रिझल्ट चांगलं.
त्यानं हिरवं झालं.
हिरवं झालं.
हिरवं झालं.
हा, चांगलं
हा हा हा
ते कलर मध्ये आणलं हिरव्यात.
आलं.
कलरमध्ये
हा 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 हा
हरभर मरलाल तर ती बी सुधारलं.
आमच्या रोडला जमीन आहे, सगळे आलेली माणसं म्हणते ते कुठून आणला, का केला, कुठून औषध आणलो, कसं कसं वापरलो
हम्म हम्म आम्ही दारू
हा
म्हणून आमच्या मागं लागले.
पाजीला म्हणाला.
हा हा
आम्ही कर्दुलवाल्या माणसाकडून आणला बाबा, ते आमचे मामाच्या गावचे ते म्हणून आणला आणि
मग आमची बी तिथूनच आणली ती औषधं.
हा.
त्यांच्यापासून घेतला म्हणलो.
अ, तुम्ही मा- माझ्याकडून आणलं होतं तुम्ही?
हां
म्हणजे आमच्या पोरानं आणलं होतं.
कोण आणलं तर?
मंगेश ना.
हा मंगेशला मी आत्ताच मंगेशला फोन केलतो की
मंगेश देवकुते.
हां.
हम्म, हम्म.
आत्ता जस्ट मी खाल्ल्या गावात असताना मंगेशला फोन केलो.
हो.
आमचे मामा आहेत तिथं त्या कर्दूरमध्ये यमगर देवगर
मंगेश कांदा कांदा उपसून टाकला म्हटला मंगेशनं.
हो, बरोबर आहे, काढून टाकला होता.
हा मग त्याला मंगेशला म्हणून तुम्ही
आमचे मामा आहेत. हम्म हम्म.
हम्म.
अं, जर ती ब्लूमची बाटली आणि पोटॅश टाकावलं ते मंगेश कांदा हे असं करू नका.
हो हो.
नाही ती फवारणी बी केलो, फरक पडला, पण ते कसं झालं, जास्त आमच्या जिंकण्यात सापलेलं.
हा हा. अहो इगनात नाहीच तिथं तुम्हाला भूमी पॉवर टाका.
हां, सगळे योग्य आहे.
माझं म्हणण्याचं मंगेशला तिथं हे होतं तेव्हा त्यांनी लक्षात घ्या.
त्या पिरियड मध्ये कसं लक्ष तर धरलं नाही ती
हा.
धरले म्हणजे आम्ही गेल्या वर्षी
पावसानं ही झालं जास्ती.
आता आता अं, समोर आहे.
तिकडं कांदा लावलो.
मी काय घेऊन तर आलो नाही औषधं माझ्या पैसे आहेत, औषधं देऊन गेलो तीच रिझल्ट दाखवला का?
हम्म
काय कांद्याची पोत बघा तर खाली दाखवा.
बघा बघा,
काय याची काय पातीची आता ह्याच्यात अजून जा जाडीचं प्रमाण.
उपडून बघा, उपडून बघा तर उपडून बघा.
हा एक उपडू का कांदा?
हा, उपडा, उपडून बघा,
उपसा.
हा.
माहिती दाखवायचं त्यांना म्हणजे दाखवा.
ह्या कांद्याच्या जी आपल्याला झुट्टा बघायचा आहे कलर बी आणि ह्याच्या मुळ्या बी त्याच्या ही जी ग्रो नायट्रोकिंगची फवारणी केल्यामुळं अं, अं, फक्त दोन फवारणी झाल्या, त्या अजून ब्लूमची फवारणी झालेली नाही.
हं. मुळ्या किती आहेत त्या, गट्टा किती आहे बघा. हं, बरोबर आहे.
तर पातीची जाडी, पातीची उंची, हा हा आजू कांद्याला एक महिना राहणार आहे.
हं. पात पोत लय भारी त्या रानात. ही कांद्याचंच माझं प्लाट आहे. नंबर एक कांदा येते.
चमक तर अजून चमकचं हे ते देऊ लावशी.
औषध मारू ना मारू, नंबर एक कांदा येते म्हणजे नंबर एक.
काय वाटलं तुम्हाला ही अं, सगळं फ- काय वाटलं फवारल्यावर हे सगळं?
असाही फलाट माझा. नाही जरा
आम्हाला चांगलं वाटलं बघा, तुमचं
हं?
चांगलं वाटलं. आमचं ते वरी गहू
औषध भारी वाटलं.
हा हा चल.
बघा, गहू बी बघा, वरी जाऊन गहू हरभरा बघा, गेलेल्या कामातून नंबर एक आले.
गहू हरभरा एक नंबर आहे.
मी मामा मारावं सगळं एवढंच म्हणून गेलतो की मी
बस बस बस.
हा,
याच्या पुढे काय बोललो होतो का?
मग तेवढंच म्हणलं, मग तिच्यावरच आम्ही चौकड मारला.
हा.
आमचा हरभरा.